नमस्कार, आज आपण अपूर्ण म्हणी पूर्ण करणार आहोत. म्हणी अगदी सोप्या आहेत. म्हणी आपल्याला दहा सेकंडच्या आतमध्ये पूर्ण करायच्या आहेत. जर कोणाला दहा सेकंडच्या आत याचं उत्तर येत असेल त्यांनी कमेंट बॉक्समध्ये उत्तर लिहून पाठवायचं आहे, तेही दहा सेकंडच्या आतमध्ये. आता आपण म्हणी पाहूयात. म्हणी अगदी गमतीशीर आणि मजेशीर आहेत. म्हणी पाहूयात. पहिली म्हण, अंगाला सुटली खाज. अंगाला सुटली खाज, काय बरं असेल ही पूर्ण म्हण? ओळखा पाहू. ही म्हण खूप सोपी आहे. थोडा विचार करा, डोक्याला जोर द्या आणि या म्हणीचं उत्तर पटकन लिहून पाठवा, तेही दहा सेकंडच्या आतमध्ये. तुमची वेळ सुरू होते आत्ता. उत्तर आहे अंगाला सुटली खाज, हाताला नाही लाज. पूर्ण म्हण काय आहे? अंगाला सुटली खाज, हाताला नाही लाज. किती मजेशीर आणि गमतीशीर म्हण आहे आणि ओळखायला देखील खूप सोपी. दुसरी म्हण, आपला तो बाब्या आणि दुसऱ्याचे, आपला तो बाब्या आणि दुसऱ्याचे काय बरं, काय बरं असेल ही पूर्ण म्हण? ओळखा पाहू. ही ही म्हण खूप सोपी आहे. तुम्हाला उत्तर दहा सेकंडच्या आतमध्ये द्यायचे आहे. तुमची वेळ सुरू होते आत्ता. उत्तर आहे आपला तो बाब्या, दुसऱ्याचे ते कार्टे. पूर्ण म्हण काय आहे? आपला तो बाब्या आणि दुसऱ्याचे ते कार्टे. आहे की नाही सोपी म्हण? आता तिसरी म्हण. ही म्हण खूप गमतीशीर आणि मजेशीर आहे. तुम्हाला ही म्हण दिसता क्षणी किंवा ऐकता क्षणी याचं उत्तर पटकन देता येईल. म्हण काय आहे तर उंदराला मांजर. काय बरं उंदराला मांजर, काय असेल ही पूर्ण म्हण? ओळखा पाहू. तुमची वेळ सुरू होते आत्ता. उत्तर आहे उंदराला मांजर साक्ष. पूर्ण म्हण काय आहे? उंदराला मांजर साक्ष. चौथी म्हण, उचलली जीभ आणि काय? उचलली जीभ आणि काय? काय असेल बरं ही पूर्ण म्हण? ओळखा पाहू. काय बरं असेल याचं उत्तर? तुमची वेळ सुरू होते आत्ता.
उत्तर आहे उचलली जीभ लावली टाळ्याला. पूर्ण म्हण काय आहे? उचलली जीभ लावली टाळ्याला. पाचवी म्हण, उथळ पाण्याला काय? उथळ पाण्याला ओळखा पाहू, सांगा पाहू, काय असेल बरं ही पूर्ण म्हण? तुमची वेळ सुरू होते आत्ता. काय आहे ही पूर्ण म्हण? उथळ पाण्याला खळखळाट फार. उथळ पाण्याला खळखळाट फार. सहावी म्हण, एक ना धड. काय म्हणतो आपण? एक ना धड आणि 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 काय? ओळखा पाहू, तुमची वेळ सुरू होते आत्ता. काय आहे पूर्ण म्हण? एक ना धड भाराभर चिंध्या. एक ना धड आणि भाराभर चिंध्या. सातवी म्हण, करून करून भागला आणि आणि काय बरं असेल ही पूर्ण म्हण? करून करून भागला आणि कशाला लागला? ओळखा पाहू. ही म्हण खूप सोपी आहे. तुमची वेळ सुरू होते आत्ता. काय आहे ही पूर्ण म्हण? करून करून भागला आणि देवधुनी लागला किंवा करून करून भागला आणि देवपूजेला लागला. आठवी म्हण, कशात काय आणि काय आहे म्हण ही? कशात काय नी काय असेल बरं ही म्हण? ओळखा पाहू. तुमची वेळ सुरू होते आत्ता. उत्तर आहे कशात काय आणि फटक्यात पाय. पूर्ण म्हण काय आहे? कशात काय आणि फटक्यात पाय. नववी म्हण, ही म्हण थोडी अवघड आहे. कानात बुगडी आणि काय बरं आणि काय? ओळखा पाहू, सांगा पाहू, काय बरं असेल ही पूर्ण म्हण? कानात बुगडी आणि तुमची वेळ सुरू होते आत्ता.
उत्तर आहे कानात बुगडी आणि गावात फुगडी. पूर्ण म्हण काय आहे? कानात बुगडी आणि गावात फुगडी. शेवटची म्हण, कानामागून आली अन अन काय? आपण नेहमी म्हणतो ना, कानामागून आली अन काय बरं? ओळखा पाहू, तुमची वेळ सुरू होते आत्ता. उत्तर आहे कानामागून आली अन तिखट झाली. पूर्ण म्हण काय आहे? कानामागून आली अन तिखट झाली. आहे की नाही मजेशीर आणि गमतीशीर म्हणी, ओळखायला सोप्या देखील. अशाच प्रकारच्या नवीन नवीन म्हणी ऐकण्यासाठी आणि पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. त्यामुळे तुम्हाला इथून पुढे येणारे सर्व व्हिडिओ आणि म्हणी ऐकायला आणि पाहायला मिळतील. म्हणी आवडल्यास कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये अशाच प्रकारच्या नवीन नवीन म्हणी घेऊन. बाय.